नमस्कार, Pratibha's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टी आहे आणि मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी म्हणजे लहान भुकेसाठी आज आपण एक स्नॅक रेसिपी बनवणार आहोत, जे ते असेही खाऊ शकतात किंवा चहासोबत सुद्धा खाऊ शकतात आणि मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी अगदी मुले आवडीने खातील. म्हणजे एकदा बनवून ठेवलं की पाहिजे तेव्हा ते खाऊ शकतात. तर चला पाहूया कसं बनवायचं ते. तर पाहू शकता, तर आता इथे आपण घेणार आहे मैदा. हा जो आहे तो अर्धा किलो मैदा आहे. तर मैदा घ्यायचा आहे किंवा तुम्ही गव्हाच्या पिठाचा सुद्धा करू शकता, पण इथे आपण आज मैदा घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर हा मैदा जो आहे तो आपण चाळून घेऊया. आता हे मी बरोबर अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि अर्धा किलो मैदा आपण चाळून घेतला आहे. थोडासा मैदा मी बाजूला काढून ठेवला आहे. आणि हा जो आहे एक वाटी रवा घेतला आहे आणि हा जो रवा आहे तो जाड रवा आहे किंवा तुम्ही बारीक रवाही घेऊ शकता, दोन्हीपैकी कोणताही रवा घ्या, पदार्थ तसाच होईल. एक चमचा जिरे घेतलं, एक चमचा ओवा घ्यायचा आणि एक चमचा मीठ घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मोहन वगैरे घालायचं नाही, हे असंच फक्त छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि बघा पाहू शकता मस्त असं हे मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घेऊन आता हे पीठ जे आहे आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, कारण मैदा मळताना आहे ना पाणी जास्त लागत नाही, थोडंसं लागतं. त्यामुळे ना थोडं थोडं पाणी टाकून हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे. याआधी आपण हे गव्हाचं पीठ वापरून सुद्धा बनवलेलं आहे आणि वेगवेगळ्या स्नॅकच्या रेसिपी बनवलेली आहे, जे एकदा बनवून मुले हवी तेव्हा खाऊ शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता पीठ मळून झालं आहे, आता अर्धा तासासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. तर चला अर्धा तास झालेला आहे. अर्धा तास आपण हे पीठ जे आहे ना भिजत ठेवलं होतं आणि व्यवस्थित भिजलेलं आहे. कारण अर्धा तास का भिजत ठेवायचं, कारण याचा जो रवा आहे ना तो फुलतो भिजल्यानंतर म्हणून. आता तो गोळा आपण पुन्हा मळून घेतला आहे. आता जेव्हा आपल्याला उंडा पाहिजे तेवढा आपण उंडा घ्यायचा आहे आणि आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता हे लाटताना मात्र पातळ लाटायचं आहे, पण थोडं साधारण जाड ठेवायचं आहे. जसं आपण चपाती लाटून अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं. तर पाहू शकता आता हे आपण एक लाटून घेतलेलं आहे आणि बघा जाडी पाहू शकता, अगदी चपातीप्रमाणे आपण हे लाटून घेतलेलं आहे. आता हे कट करून घ्यायचे, सुरीच्या साहाय्याने घ्या किंवा तुमच्याकडे जर असा चमचा असेल तर त्या साहाय्याने. आता इथे आकार तुमच्या मनावरती आहे, तुम्ही गोल करू शकता, चौकोनी करू शकता किंवा समोशासारखा सुद्धा करू शकता. कारण पीठ मेन आहे, मळायची पद्धत आहे ती मेन लक्षात ठेवली की पदार्थसुद्धा छान कुरकुरीत होतो आणि खुसखुशीत होतो. तर मी थोडंसं असं बघा लांबट केलेलं आहे, म्हणजे आयत आकाराचे मी असे कट करून घेतलेलं आहे किंवा तुम्ही शंकरपाळी आकारसुद्धा कट करून घेऊ शकता. आणि हे बघा आता हे लाटून घेतलेले आहे ना आणि कट पण करून घेतलं तर आपण एका ताटात काढून घेऊया. आणि अजून काय करू, एक पोळी असंच एका पोळीचं पण लाटून घेऊया. आणि लक्षात ठेवा की जास्त पण लाटून नाही ठेवायचं, जास्तीत जास्त 3 एक पोळ्यांचं लाटून ठेवायचं आणि लगेच फ्राय करून घ्यायचं. तर चला आता बघा एक पोळी लाटून घेतल्यानंतर मग अशी आपण जसं कट केले ना लांब आयत आकार, अगदी त्याचप्रमाणे मी हे कट करून घेते. हे बघा पाहू शकता. आणि हे आता ताटात काढून घेऊया. आणि आता हे जे काढून घेतलेले आता 2 पोळ्याचं आपण लाटून घेतलेलं आहे, तर हे आता आपण लगेच तळून घेणार आहे. तर चला आता तेल गरम करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर फ्लेम म्हणजे मीडियम गॅस ठेवायचा आणि त्याच्यावरती हे फ्राय करायचं, म्हणजे छान असे फुलतात. आणि हे बघा, मस्त असे गुबगुबीत फुगलेले आहे आणि अगदी थंड झाले तरी ते असेच राहतात. आता हे छान आहे ना, मीडियम गॅसवरती छान आपण हे व्यवस्थित लालसर असे फ्राय करून घेऊया, कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत. तर हे बघा, पाहू शकता. आता आपण हे मैदा आणि रवा वापरलेला आहे. याआधी आपण गव्हाच्या पिठाचा आणि रव्याचा वापर करून सुद्धा बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर हे बघा, पाहू शकता हे फ्राय झालेले आहे. बघा, कलर पाहू शकता, असा कलर आला की समजायचं हे व्यवस्थित क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहे. तर जे फ्राय झालेले आहे ते लगेच मी एका चाळणीत काढून घेते आणि खाली पण मी एक भांडं ठेवलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल जे आहे ते खाली भांड्यात जमा होतं. तर असंच आता बाकीचे जे आपण कट करून घेतलेलं आहे ते सुद्धा लगेच फ्राय करून घेऊया. जास्त लाटायचं नाही, मगाशी सांगितल्याप्रमाणे 2 ते 3 पोळ्याचं करायचं आणि लगेच ते फ्राय करून घ्यायचे, कारण जास्त लाटले तर ते वातट होतात आणि मग ते छान असे फुगत नाही आणि जास्त कडक होतात. त्यामुळे जास्त 2-3 पोळ्यांचं करायचं आणि लगेच फ्राय करायचं. तर पाहू शकता हे मस्त असे फ्राय झाले आहे आणि मस्त फुललेले सुद्धा आहे. बघा, पाहू शकता आता हे झालेले आहे फ्राय. हे आता आपण काढून घेऊया इकडे आणि अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मी करून घेणार आहे. तर काही मी अशा आकाराचे केले होते आणि काही बघा ट्रायंगल म्हणजे त्रिकोण आकाराचे कापले असेल, कारण घरात लहान मुले असेल ना तर वेगवेगळ्या आकाराचे कापले की त्यांनासुद्धा वेगवेगळ्या आकाराचे खायला आवडतात आणि ते मजे मजेने खातात. कारण बघा उन्हाळ्यात सुट्ट्या आहेत आणि मुले घरीच आहे, मग त्यांना भूक लागत असते आणि सारखं सारखं भाजी पोळी खायचं तेही कंटाळा करतात. त्यामुळे आपण असे वेगवेगळे चिवडा म्हणा, शेव चिवडा असेल, मुरमुरे चिवडा किंवा असं काही वेगळं स्नॅक केले की ते सुद्धा आवडीने खातात. आणि हे तुम्ही चहासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा असं सुद्धा खाऊ शकतात. तर पाहू शकता सर्व मी बनवून घेतलेले आहे. हे बघा, हे आहे त्रिकोण आकाराचे, मी ट्रायंगल आकाराचे बनवले, हे पण छान कुरकुरीत क्रिस्पी झाले होते. हे बघा, हे सुद्धा श्रीला खूप आवडले ह्या आकाराचे आणि छान कुरकुरीत झाले. आणि काही असे लांबट म्हणजे आयत आकाराचे मी बनवले होते. बघ पाहू शकता छान असे क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे. आता याच्यातले ना मी थोडेसे तिखटसुद्धा करणार आहे. तर हे बघा, तर चला आता यांना मी याच्यातले काही थोडेसे तिखट 1.5 चमचा मी मिरची पावडर म्हणजे लाल तिखट घेतलेला आहे आणि मोठा अर्धा चमचा इथे आपण मीठ घेणार आहे. आणि इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे मिक्स करून घेऊया अगोदर. बघा, ज्यांना तिखट खायला आवडतं त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. थोडंसं मिरची पावडर मीठ मिक्स केलं की त्याची चव अजूनच छान लागते. आणि बघा ते छान मिक्स झालं की आता हे थोडेसे लांबट म्हणजे आयत आकाराचे होते तरी मी थोडेसे तिखट केलेले आहे. आणि बाकीचे जे मी ट्रायंगल बनवले होते ते मी असेच ठेवले नमकीन, म्हणजे ते तुम्ही चहासोबत खाऊ शकता. आणि हे तिखट जे आहे तुम्ही चहासोबत खाऊ शकता आणि असेही सुद्धा खाऊ शकता. बघा आता हे ना आहे तसेच संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी मात्र काय करायचे, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये थंड झाले की स्टोअर करून ठेवा किंवा एखाद्या हवाबंद डब्यात ते स्टोअर करून ठेवा, म्हणजे संपेपर्यंत हे कुरकुरीत आणि क्रिस्पी राहते याची 100% गॅरंटी. ते पाहू शकतात. हे नमकीन बनवलेले आहे आणि तिखट बनवलेले आहे. बघ किती सुंदर असे झालेले आहे. विकत आणण्यापेक्षा अर्धा किलोमध्ये बघा भरपूर सारे झालेले आहे. करायची थोडी मेहनत आहे पण केल्याचा आनंद आणि मुलांनी खाल्ल्याचा जो आनंद आहे ना तो खूप छान आहे. ज्वारीच्या लहानचा चिवडासुद्धा आपण पाळलेला होता आणि छोटे छोटे समोसेसुद्धा यादी पाळले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आणि शेअर मात्र जरूर करा.